हॅलो मंत्री महोदय बोलतो ना जाधव साहेब हा बोलतो बोलतो जाधव साहेब मी म्हणलं आता हमला झाला बोलतो आपण ते सांगा मी पाटील बोलतो रमेश पाटील कुठून संभाजीनगर हा बोला म्हणलं हमला झाला मग आता हमला कधी करणार आपण पाकिस्तानवर नाही होईल होईल ना आता तुम्ही कालचं मोदीचं भाषण ऐकलं नाही का भाषणाने होत नाही हो साहेब भाषण टाकलं सांगा ना आक्रमण करायला तिथं आता नाही तर एखादं सामान्य माणसं आमच्या आम्हाला देऊन टाका म्हणून आठ दिवस हातामध्ये फक्त मंत्रीपद नेत्यांना पैसे तुम्ही करू शकत नाही काही तुम्ही काहीच करू शकत नाही तुम्ही तुम्ही पैसे काय सगळे निघते फक्त मंत्रीपद हा हॅलो दुसरं काय करणार तुम्ही का बरं हमला करत नाही करा ना मंग मंत्री तुम्ही सांगा निरोप दे माझा आम्ही शाळा निरोप देतो तुमचा बिलकुल द्या बिलकुल द्या आणि हमला झाला पाहिजे होईल होईल ऐका ना जरा हमला इतका सोपा विषय नाही सगळा विचार करून सगळी तयारी करून हे करावं अरे ऐका ना तुम्हाला जितका राग आहे तितका आम्हाला आम्ही बी कट्टर शिवसेनेक आहे बाळासाहेबांचे समजलं का शिवसेने अरे देश बघते मी देश बघते भांडण आहे का कोणतं पाकिस्तान जवळ बी आण असत्रे मग उद्या जर त्यानं भारतावर डाकलं तर पुन्हा इकडचे लोक मेले तर लोक काय म्हणतील अरे साहेब त्यांना मारून टाका आपण मरून जाऊ संपून जाऊ त्यांचा विषय आपला पण त्याला औरंगाबाद मध्ये काय करायला लागले तुम्ही जाणं एखादी बंदूक घेऊन तिथे जा ना मग बंदूक लायसन तुमच्या लायसन्स करायला पाहिजे आधी काय नाही का लायसन करून थोडी मी तुम्ही सांगा ना मग तुम्ही करा ना मग तुमच्या आता सत्ता आहे ना होईल होईल हा तेल मग